नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहे लुम्बिनी पार्क पाहायला आणि लुम्बिनी पार्क हा आमचा आजच्या दिवसाचा शेवटचा पॉईंट आहे. सो हैदराबादमधील हा आमचा पहिला दिवस होता आणि लुम्बिनी पार्क हा तिसरा पॉईंट होता. लुम्बिनी पार्क हे नेकलेस रोडवर सचिवालय गेटच्या अगदी समोर आहे. लुम्बिनी पार्क हे हुसेन सागर तलावाजवळचे एक शहरी उद्यान आहे. ते निसर्गासाठी ओळखल्या जाते. इथे boating, laser show, fountain show यासारख्या मनोरंजक गोष्टी आहेत. हे पार्क 1994मध्ये सुरू झाले आहे आणि त्याला बुद्धधर्मीय शांततेचे प्रतीक मानले जाते. सो चला, मी तुम्हाला आत घेऊन जाते आता पार्कमध्ये. सो त्याआधी आपल्याला इथे काढावी लागणार आहे तिकीट. So let's go. Lumbini पार्कची ticket काही जास्त नाही आहे, पर प्रत्येकी व्यक्ती 20 रुपये अशी तिकीट आहे. बट तुम्हाला आतमध्ये जाऊन काही वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायची असेल तर त्याची तिकीट वेगळी आहे, ते तुम्हाला आतमध्येच भरावी लागणार.
मग कसं आहे तू?
चांगली आहे.
तू चांगला आहे हो.
मम्मा बंद.
बदमाश नाही आहे तू? मला तर बदमाश वाटतं तू. छान आहे बेबी, आहे ना? चांगला आहे. गुड गुड बेबी आहे ना? कुठून जायचं व्हायला? फेक ते काहीच्या काही उचलून टाकलं.
ప్రదర్శన రాత్రి 7 గంటలకు మొదలవుతుంది. టికెట్లు లేజర్ షో దగ్గర సాయంత్రం 6 గంటల 15 నిమిషాల నుండి అందుబాటులో ఉంటాయి. ధన్యవాదములు.
तर अशी चालू होती आमची मस्ती मजा आणि श्रेयू पण खूप मजा करत होता. सो इथे लेझर शो जो आहे तो 7 वाजता सुरू होणार आहे असं ते अनाऊन्समेंट करत होते. सो त्याची तिकीट वेगळी काढावी लागणार आणि ती तिकीट आहे प्रत्येकी व्यक्ती 80 रुपये अशी तिकीट आहे. आणि इथे खायला प्यायला आतमध्ये आहे भरपूर आणि फोटो तर तुम्ही खूप काढू शकता, फक्त थोडं लवकर यायचं, म्हणजे संध्याकाळी थोडे फोटो व्यवस्थित क्लिक नाही होत. पण संध्याकाळचा पण नजारा इथला खूप वेगळा आहे, खूप छान आहे आणि निसर्गरम्य ठिकाण आहे हैदराबादमधलं हे, असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता, कारण की खूप जास्त ग्रीनरी आहे, खूप छान वाटते, कोकणचा थोडाफार फील येतो. आणि इथे बुल रायडिंग वगैरे पण करू शकता.
सो हा तलावाजवळचा तुम्ही एक वेळ नजारा पहा, खूप छान आहे. आणि इकडे मस्त असे नारळाचे झाडं वगैरे लावले आहेत, तर एकदम असा कोकणचा फील येतो, खूप छान वाटत आहे. आणि तो तलाव आहे हैदराबादचा मेन आणि खूप सुंदर वाटते इथे संध्याकाळच्या वेळी बसायला वगैरे, खूप लोक येतात बसायला वगैरे, तर छान आहे एकंदरीत. आणि या इथे नाही का बोट सुरू असतात त्या तलावामध्ये, तर तिथे एक आतमध्ये बुद्धाचा स्टॅच्यू आहे, गौतम बुद्धाचा, तर तिथे त्या बोटनी तुम्हाला जावं लागते आणि तिथे तुम्ही छानपैकी त्या स्टॅच्यूला भेट देऊ शकता. तर आम्ही गेलेलो, पण आम्ही शेवटच्या दिवशी गेलेलो, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करणार. सो बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. याआधी मी नाही का गोलकोंडा आणि स्नो पॉईंटचा जो व्हिडिओ आहे, दोन व्हिडिओ टाकलेले आहे यूट्यूबवर आणि हा माझा तिसरा व्हिडिओ आहे लुम्बिनी पार्कचा. पण मला खूप वेळ झाला त्या दोन व्हिडिओनंतर हा व्हिडिओ मी कमीत कमी एक दोन महिन्यांनी, एक दोन महिन्याच्या गॅपने टाकत आहे. सो तुम्हाला <laughs> खूप वाट पाहावी लागली असणार माझ्या या व्हिडिओची असं मला वाटते. जर माझे तुम्ही खरंच व्हिडिओज नेहमी पाहत असणार तर त्यांना नक्कीच वाटत असणार. आणि अशा प्रकारे आम्ही छान मजा केली. सो आता थोड्याच वेळात होणार आहे लेझर शो सुरू. आता 7 वाजत आलेले आहे. सो आम्ही जाणार तिकडे. चला तर. श्रेयांश खूप वेळचा हट्ट करत होता आणि आम्हाला समजत नव्हतं त्याला काय हवं नेमकं. सो त्याला खेळायचं होतं या जम्पिंगच्या याच्यावर.
श्रेयांशला याच्यात बसायचं आहे ना, म्हणून तो एवढा दुरून आणला त्यानं.
सो त्यांनी बरोबर शोध लावला आणि धावत धावत पळत पळत इथे आला आणि पटकन तिकीट काढावी लागली आम्हाला त्याची. आणि तो मस्त एन्जॉय केला त्याने, कारण की मुलांचं एन्जॉयमेंट वेगळं असते, त्यांना लेझर शो वगैरेचा काही एवढं पडलेलं नसते.
श्रेयू, बाय बाय.
सो श्रेयांशला खूप मजा आली. तर इकडे सुरू होणार होता आमचा लेझर शो आणि इकडे आलो आहे आम्ही चहा कॉफी घेऊन, प्लस बायका आता रेडी. आणि इकडे कमीत कमी 2000 लोक तरी बसू शकणार असते एवढी सीट्स आहे आणि खूप अंधार झालेला होता. आणि इकडे आता सुरू होणार होता लेझर शो.
दिसून नाही राहिलं याच्यातून काही आहे ना.
Ladies and gentlemen, HMDA, Hyderabad Metropolitan.
आणि इथे झालं लेझर शो आणि बघू शकता, इथे बाहेर आलो आम्ही आणि सचिवालय किती सुंदर दिसत आहे. लाइटिंग्स वगैरे. रात्रीच्या वेळेस हैदराबाद एकदम लाईट्सने एकदम झकझक मगमग झालेलं असते, झगामगा, आणि खूप सुंदर वाटते लाइटिंग्स वगैरे सगळे लावल्यानंतर. बघू शकता किती सुंदर अप्रतिम वाटत आहे. असं वाटत आहे ताजमहलच आहे कोणता तरी बांधलेला, असंच वाटत आहे एकंदरीत. मी तर कितीतरी फोटो काढले त्याच्यासमोर, खूप जास्त. लुम्बिनी पार्कपेक्षा पण इथे काढलेले आणि खूप छान वाटलं, खूप मजा आली शो वगैरे बघून. खूप छान शो होता. लाईव्ह वगैरे तुम्ही बघणार शो तर खूप जास्त मजा येणार. सो इथे संपला आता आमचा लुम्बिनी पार्कचा व्हिडिओ आणि तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला लुम्बिनी पार्कचा व्हिडिओ. सो खूप छान मजा आली आणि इथून आता आम्ही जाऊ रूमवर आणि नेक्स्ट डेसाठी प्रिपरेशन होणार. सो असंच आमचा छान 3 दिवसाचा छान जर्नी होता. सो उद्या आम्ही जाणार आहे रामोजीला. सो तोपर्यंत बाय बाय.